हॅलो फ्रेंड्स, suhani's Kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत खास हिवाळ्यात मिळणारी बहुगुणी आणि अतिशय पौष्टिक अशी चंदन बटव्याची भाजी. यालाच बथुआ असं पण म्हणतात. ही भाजी खाण्याचे फायदे इतके असंख्य आहेत की मी जर या व्हिडिओमध्ये सांगत बसले तर व्हिडिओ अर्ध्या तासाच्या वर मोठा होईल. त्यामुळे ते फायदे आणि हेल्थ बेनिफिट्स अवश्य गुगल सर्च करा. आणि इथं आपण भाजीची रेसिपी बघू. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. इथं कोवळ्या पानांच्या भाजीची एक जुडी निवडून पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मिक्सरच्या भांड्यात दोन ते तीन चमचे पाणी घालून दरदरीत वाटून घ्यायची आहे. काही जण ही भाजी आधी कुकरला वाफवून घेतात आणि मग फोडणी घालतात, पण एकदा या पद्धतीने सुद्धा भाजी करून बघा. झटपट तर होतेच पण अतिशय चविष्ट लागते. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि पाच ते सहा हिरव्या गार तिखट मिरच्यांचं पाणी न घालता दरदरीत वाटण भाजीसाठी करायचं आहे. ही आहे दोन चमचे तुरीची डाळ, दोन चमचे चण्याची डाळ आणि दोन चमचे कच्चे शेंगदाणे. मी रात्रभर भिजत घातले होते. तुम्हाला जर रात्रभर भिजत घालायला जमले नाहीत तर कमीत कमी तासभर तरी भिजत ठेवा. भाजी फोडणीला घालण्यासाठी जाडबुडाच्या कढईत दोन चमचे तेल तापवून घेतलेलं आहे आणि त्यात मोहरी, जिरं, हळद आणि हिंगाची खमंग फोडणी करून घ्यायची आहे. अशी मस्त चुरचुरीत फोडणी जमली की भाजी सुद्धा अगदी खमंग लागते. दहा बारा कढीपत्त्याची पानं फोडणीत परतून घ्यायची आहेत. यानंतर एक मोठा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त बारीक चिरू नका आणि खूप जास्त परतूही नका. कांदा गुलबट रंगावर त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत अगदी दोन ते तीन मिनिटं परतायचा आहे. लसूण मिरचीचं वाटण सुद्धा दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसात पातीचा लसूण मिळतो, तो जर मिळाला तर पातीसह एक जुडी नक्की घाला, त्याने भाजीला आणखीन अप्रतिम चव येते. आणि हे सगळं परतवणं जे आहे ते मंद आचेवर करा, म्हणजे कमी तेल असलं तरी छान परतलं जाईल आणि करपणार सुद्धा नाही. आता कढईत मध्यभागी एक खळगा करून त्यात एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि एक मोठा चमचा बेसन घालून त्यात दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. बेसन घातलं की भाजी चोथा पाणी न होता छान मिळून येते. आता टोमॅटो घालून एक मिनिटभर या मसाल्यासोबत परतून घेऊया आणि मग यात थोडंसं मीठ घालून पुन्हा एकदा एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मीठ घातलं की टोमॅटो लवकर मऊ पडतो आणि छान शिजतो. आता यावर झाकण झाकून मंद आचेवर दोन मिनिटांची एक वाफ काढायची आहे. वाफ काढली की टोमॅटो आणि मसाले एकमेकांसोबत मस्त जेल होतात. आणि आता यात घालायची आहे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली चंदन बटव्याची भाजी आणि मसाल्यासोबत एक ते दीड मिनिटं मस्त परतून घ्यायची आहे. भाजीचा हा असा हिरवा गार रंग मला फार आवडतो.
भिजवून ठेवलेल्या डाळी आणि शेंगदाण्यातलं पाणी निथळून ते सुद्धा भाजीत घालून दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. या स्टेजला आपली भाजी तयार आहे. टोमॅटो शिजवताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे भाजी टेस्ट करा आणि कमी आहे असं वाटलं तर मीठ ॲडजस्ट करा. झाकण झाकून दोन मिनिटांची एक वाफ द्या आणि गरमागरम भाजी सर्व करा. आणि यातच थोडं पाणी घातलं की याची गरगट्टा भाजी तयार होईल. भाजी वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यात एक भांडभर पाणी घालून ते खंगाळून या भाजीत मी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण झाकून मध्यम आचेवर भाजीला एक उकळी काढायची आहे. आणि अतिशय पौष्टिक, चविष्ट, खमंग अशी चंदन बटव्याची भाजी सर्व करायला तयार आहे. गरमागरम भाजी पोळी, भाकरी किंवा वाफाळत्या भाताबरोबर एन्जॉय करा.
सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.